विठ्ठल विठ्ठल. हो, संसारिक भोगामध्ये सुख आहे, पण महाराज वर्णन करतात विषयापासून जे मिळणारं सुख आहे ते काही काळापर्यंत मर्यादित आहे. महाराज कल्पना करा, इंद्रियापासून किंवा विषयापासून मिळणारं जे सुख आहे ते काही कालावधीपर्यंत मर्यादित आहे. मी सांगत असतो, मला असं वाटतं की महाराज वर्णन करतात पूर्वीच्या काळामध्ये त्या ठिकाणी पोळा भरला तर पोळा भरल्याच्या नंतर लोक त्या ठिकाणी बैलाच्या शिंगाला ते बेगड लावायचे महाराज, बरोबर? बेगड लावायचे. ते बेगडाची मर्यादा कुठपर्यंत राहायची? जोपर्यंत पोळा संपत नाही किंवा पोळा फुटत नाही. एकदा का पोळा संपला की ते बेगड सुद्धा नाही सवायचे. तसंच विषयाचं सुख आहे, विषयाचे समसुख बेगडाची बाहुली आणि आभराची सावली जाईल रया. महाराज वर्णन करतात ज्या पद्धतीने विषयाचं सुख हे काही काळापर्यंत मर्यादित आहे. मला असं वाटतं की विषयापासून मिळणार की इंद्रियापासून मिळणारं जे सुख आहे, हा एकदा का महाराज म्हातारपण आलं, एकदा का इंद्रिय मावळले आला बागुल आज, एकदा का इंद्रिय मावळले, मला असं वाटतं विषयाचं विषयाचं सुख त्या ठिकाणी क्षीण वाटू लागतं. आपल्या जीवनामध्ये आपण त्या ठिकाणी त्या सुखाचा आनंद घेऊ शकत नाही. महाराज वर्णन करतात जोपर्यंत तो परमात्मा आपल्या जीवनामध्ये आपलाचा होत नाही किंवा जोपर्यंत बेस कमी करायचा, बेस कमी करा आणि ट्रबल द्या आणि विको कमी करून टाका. हा थोडा बेस कमी द्या, ट्रबल कडक करा आणि समोरचा आवाज द्या. विठाला विठाला. हो, महाराज वर्णन करतात विषयापासून जे मिळणारं सुख आहे त्या विषयामधल्या सुखामध्ये त्या ठिकाणी महाराज खऱ्या प्रकारचा आनंद नाही. जर खरं सुख आणि खरा आनंद आपल्या आयुष्यात आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल तर आयुष्यात एकच करा, काय करा, आपुला तो एक देव करून घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नाही. मला असं वाटतं की हे गोकुळवासियांना लवकर कळालं असं मला, कारण का तर मी सांगत असतो बापुढे ते क्षीण, एकदा का तो आनंद ते सुख आपल्या जीवनात आपल्याला प्राप्त झालं तर मला असं वाटतं त्या आनंदापुढे किंवा त्या सुखापुढे विषय.